Sangli ST stand परिसरात असलेल्या एका सलून चालकाला फुकट दाढी करण्यास नकार दिल्याच्या रागातून त्याच्यासह त्याच्या ग्राहकांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याची घटना घडली. सदर मारहाणीचा प्रकार रविवार दिनांक 30 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी संदीप राजाराम संगपाळ, वय वर्ष 38, राहणार SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या सुशांत कोळेकर, राहणार कवठे पिरान याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी संदीप संगपाळ यांनी शहरातील बसस्थानक परिसरात झुलेलाल चौक ते पत्रकार नगरकडे जाणाऱ्या मार्गावर महाराष्ट्र हेअर कटिंग सलून नावाचं दुकान आहे. संगपाळ हे रविवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास दुकानामध्ये काम करत होते. यावेळी संशयित सुशांत कोळेकर हा त्या ठिकाणी आला. त्यांनी संदीप यांना फुकट दाढी कर म्हणून दमदाटी करू लागला. यावेळी संदीप यांनी फुकट दाढी करण्यास नकार दिल्याने संशयित सुशांत यांनी लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी दुकानात असलेल्या इतर ग्राहकांनी भांडणे सोडवण्यासाठी मध्यस्थी केली असता त्यातील दोघांना सुद्धा त्याने लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून जखमी केलं आणि निघून गेला. घडलेल्या या प्रकारानंतर जखमी संदीप संगपाळ यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित तरुणावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.